प्रणाम. राज ठाकरे आणि अमित शहा यांची अर्धा तास भेट झाली आणि त्यानंतर राज ठाकरे यांनी एक त्रोटक ट्विट केलं की अमित शहा यांना भेटलो, गृहमंत्री. त्यानंतर तेही काही बोलले नाही, अमित शहाही काही बोलले नाही, विनोद तावडेही काही बोलले नाही, अमित तर बोलण्याचा प्रश्नच नव्हता. काय झालं पुढे, काय होणार आहे? मीडियावर आपले पतंग उडवत आहेत. कोण म्हणतं हा उभा राहणार, कोण म्हणतं तो उभा राहणार, कोण म्हणतं हा ही जागा घेणार, कोण म्हणतात ती जागा घेणार, कोण म्हणतं नाशिक घेणार, कोण म्हणतं शिर्डी घेणार, कोण म्हणतं दक्षिण मुंबई घेणार. हे सगळे गप्पच आहेत. आणि आधी मीडियाने अपेक्षा अशा निर्माण करून ठेवल्या की आजच आजच घोषणा होणार, महायुतीत मनसे येणार. मिनिटं गेली, तास गेले, दिवस गेले, घोषणेचा पत्ता नाही. ना ते बोलतायत ना हे बोलतायत. हे गूढ रहस्यमय असं जे वातावरण तयार झालंय त्याच्यामुळे फडणवीसांसारख्या माणसाला बोलता पण येत नाहीये की ते आले का नाही आले महायुतीत. त्यांना असं म्हणायची पाळी आली, एक दोन दिवस वाट पहा. याचा अर्थ कोणीतरी कोणाला तरी कोड्यात ठेवलाय, कुणीतरी कोणाला तरी कमिटमेंटवर मी विचार करतो असं सांगितलं. जे काय कमिटमेंट्स आहेत त्या संदर्भामध्ये अजून एकमत झालेलं नाही असं विधान आपण करूया का? करूया. असं आपण विधान करूया की यांची भेट झाली, पण त्या भेटीतून जे निष्पन्न झालं त्याच्या बाबतीमध्ये अजून दोन्ही बाजूनी संदिग्धता नसली तरी साशंकता आहे. फरक लक्षात घ्या. कळलंय स्पष्टपणे एकमेकाला सांगून झालेलं आहे. आमचं ऑफर ही आमची ऑफर, दोघांच्या ऑफरमध्ये ठेवलेले आहेत. यातलं हे बाजूला काढा, यातलं हे बाजूला काढा, याला स्कोपच ठेवलेलं नाही. अमित शहानी सांगितलं की यापूर्वी बोलणी ही देवेंद्र फडणवीसांशी होतील, म्हणजे त्यांना निमंत्रण दिलं. त्याच्या बाबतीत किती राज ठाकरे यांची भूमिका ही कठोर आहे, ॲडॅमंट आहे असा इंग्लिश शब्द आहे, तो नाही वापरत आहे मी, कठोर आहे. बघा राज ठाकरे किती कठोरपणे वागतायत की त्यांनी अमित शहानी बोलवलं वगैरे वगैरे सुद्धा बोललं नाही, असं एक संक्षिप्त प्रतिक्षिप्त असं उत्तर दिलं त्यांनी. ते म्हणाले मला या म्हणाले, मी आलो. अरे पण तुम्हाला कोणीतरी या म्हणालं ना, ते कोण म्हणालं, तो निरोप कुठून आला, काय आला, मला बोलवलं मी आलो.
पण आजपर्यंत आम्ही जे काय पाहिलंय त्याच्यामध्ये राज ठाकरेंकडे लोक गेलेले पाहिलेत जास्त करून. निमित्त काही असेल, सहकुटुंब जातील, एकटे जातील, पण राज ठाकरेंकडे गेलेले आहेत. राज ठाकरे गेले तेव्हा असं गणपती वगैरे वगैरे असं काही निमित्त त्या निमित्ताने गेलेत. अगदी क्वचित कुठला तरी एखादा विषय असेल त्याच्या संदर्भात ते मुख्यमंत्र्यांकडे वगैरे गेले. पण दिल्लीला जाणं ठाकरेंनी हे थोडंसं जरा न पचणारी गोष्ट आहे, पण ती त्यांनी केली. पण केली तर केली, किती संकोचाने केली. जणू काही अपराधी भावना वाटत होती की मी दिल्लीला आलोय, कोणीतरी बोलवलंय मला. पुढे परत असं आहे की कानोसा जर घेतला तर भाजपवाले म्हणतात झाल्या तर जमा आहे, ठरल्या तर जमा आहे, पण प्रत्यक्षात होईल का नाही हे परत दोघंही मुडी आहेत ना. तुम्ही बघितलं का ते फोटो बघा तुम्ही. हा विषय लक्षात घेण्यासारखा आहे की अमित शहा आणि राज ठाकरे यांचे जे काही फोटो आलेले आहेत त्याच्यामध्ये एक तो गुच्छ देतानाचा आहे, तो फॉर्मल असतो, पण इन्फॉर्मल असा त्या दोघांचा बाजूबाजूला बसलेला एक फोटो आहे. आमच्याकडे आम्ही काही फोटो बिटो दाखवत नाही, तर दाखवला असतं तुम्हाला, पण तो कुठेही अवेलेबल आहे, तुम्ही ह्याच्यावर जाऊन बघितलं तरी तुम्हाला मिळेल. त्याच्यामध्ये राज ठाकरेंची एक स्टाईल आहे अशी की ज्याच्यामध्ये ते समोरच्याला फारशी किंमत न देता, म्हणजे बरोबरीचं पण ते मानत नाहीत आणि असं त्याचा एक्सरे काढला अशी एक नजर आहे त्यांची. तर हे अमित शहा हे त्यांच्याकडे असं बघून बोलतायत. अमित शहांचा काय आहे, तो गुजराती चेहरा आहे, त्यामुळे त्यांचा संतप्त चेहरा क्वचित बघायला मिळतो. तो एक विशिष्ट असं एक त्यांचा चेहऱ्याचा असा एक असा वर्ग आहे की तो चेहरा कायम तसाच असतो. म्हणजे तो म्हटलं तर समजूतदार असतो, म्हटलं तर आडमुठा असतो, म्हटलं तर तो समोरच्याचा ऐकून घेणारा असतो, म्हटलं तर तो समोरच्याला धाक पटशात दहशत निर्माण करण्याचा पण असतो. नजर त्यांची तीक्ष्ण असते, पण ती बोचणार नाही, पण त्याला ती टोचल्याशिवाय राहणार नाही, असं काहीतरी <laughs> चमत्कारिक असतं त्यांचं. पण त्यांच्या समोर बसलेल्या मी असंख्य नेत्यांचे फोटो पाहिलेले आहेत, पण राज ठाकरे ज्या पद्धतीने त्यांच्याकडे असं बघतायत, कोण रे तू, मला बोलवलंयस, हां, मला एक काय प्रपोजल देतोयस, हां हां, पण तुला कळतंय का मी राज ठाकरे आहे? काय ही जी नजर आहे ना तीक्ष्ण अशी तिरपी बघणं आणि त्याचं थोडं ओठ मुडपून असं, असे त्यांचे मग तिथे गर्दन होते ती मानेची. तर ती नजर जी आहे ना अमित शहाकडे बघण्याची, अमित शहाने एरवी दुसरा कोणी असता ना तर मला वाटत नाही फार काय सहन केली असती ती, किंवा सहनच केली नसती. लगेच त्यांनी टोन बदलला असता, देखो आपको जमता है तो करो, नाही तो छोडो, असं म्हणाले असते. पण काहीतरी त्यांना फडणवीसांनी सांगितलं असावं की हा माणूस जर विरोधामध्ये राहिला तर याच्यामुळे मतं जाणं येणं हा भागच नाहीये. यांना आपण आपल्या मतांकरता घेतच नाही हो. यांच्यामुळे 1% पण मतं वाढणार नाहीत आपली. 47 मतदारसंघात यांना उभं केलेल्या मतदारसंघात ते आपल्यालाच मतं द्यावी लागणार आहेत. पण यांनी जर एकदा तोंड उघडून तुमच्या विरुद्ध बोलायला सुरुवात केली, माझ्या विरुद्ध बोलायला केली, तर महाराष्ट्रातलं वातावरण जसं दुधामध्ये दही पडावं तसं नासून जाईल. यांची ताकद आहे नासवण्याची, आणि त्या नासवण्यातून बंगाली मिठाई नाही होणार. नासवलेल्या दुधातून बंगाली मिठाई करतात माहिती आहे ना तुम्हाला, तशी नाही होणार. आपलं दूध नासवणार असते. आपल्या सीट्स त्यांच्यामुळे किती येतील, कोणाच्या आल्या? काँग्रेसच्या कुठे आल्या गेल्या वेळेला? कुठे आल्या यांच्या? नाही आल्या ना. ज्या आल्या त्या त्यांच्या स्वतःच्या बळावर आल्या. तरी यांचा वापर त्यांनी करून घेतला. याचं कारण त्यामुळे ते त्यांच्या विरुद्ध न बोलता मोदी शहांविरुद्ध बोलले. आता यावेळेला परत जर ते मोदी, शाह, फडणवीस, शिंदे आणि यांच्या विरुद्ध बोलले, आपलं दूध नासून जाईल. राहू दे ना, दुधात साखर नाही, निदान सॅकरीन तर पडेल. माहिती आहे ना फरक सॅकरीन मधला आणि याच्यामधला? तेवढं तर पडेल. अरे तेवढं सुद्धा खूप झालं. त्यामुळे शहांवर एवढं दडपण होतं की बाबा उपद्रव नको, उपयुक्तता नसली आम्हाला काही फरक नाही. यावेळेला भाजपचं धोरणच आहे. ते ज्या प्रकारे तडजोडी करत सुटले त्याच्यावरून एकच दिसते सगळ्या देशभर की त्यांना उपयुक्त माणसांची, पक्षांची, नेत्यांची गरजच नाही. त्यांना उपद्रव नको. नितीश कुमारांना तरी का घेतलं? माझ्या मते त्यांचा उपद्रव होता ते तिकडे राहून, म्हणून त्यांना घेतलं, म्हणून त्यांना एवढं महत्व दिलं, होय की नाही? त्यामुळे मनामध्ये अमित शहांच्या हेच असणार की महाराष्ट्रातून एक थोडा उपद्रव कोणीच करू शकत नाही. बरं, संजय उपद्रव करतो, बोलतो, बस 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 बोलतो, पण त्याला तशी किंमत नाही. शेवटी तो पगारी नोकर आहे, पगारी प्रवक्ता आहे, तो सोडलेलं कुत्रं आहे, छो असं केलेलं आहे त्याला उद्धव ठाकरेंनी, हा शरद पवारांनी. शरद पवारांचा कुत्रा आहे तो, मित्र आहे माझा, मित्र तरी कुत्रच. ते आहे ना महाराष्ट्रात होतं ना, पत्र नव्हे मित्र, तसं मित्र नव्हे कुत्रं शरद पवारांचं. हे त्याची लायकी मी ओळखतोच. आम्ही दोघं एकमेकांना ओळखून आहोत. तो काय उद्धवचं कुत्रं नाही आहे, तो शरद पवारांचा आहे. त्यांनी त्याला छू केलेला आहे, भुंग भुंग भुंग. त्याला ठाकरे म्हणतात उद्धव, डस डस डस, चाव चाव चाव. आणि त्याला माहिती आहे की मी चावायला गेलो की माझे दात मोडतील.
ते त्याला माहिती आहे. त्यामुळे तो भुंकतो. त्याचं एक भुंकणं आहे ना, पण त्याला तेवढी किंमत नाही, ती कुत्र्याच्या भुंकण्या एवढीच. पण राज ठाकरे यांच्या डरकाळी आहेत, गुरगुर आहे, त्याचा परिणाम होऊ शकतो लोकांवर. निदान एक 2-5% मतं, काही ठिकाणी तर 1000, 2000, 5000 मतांनी फिरतायत निवडणुकांचे निकाल यावेळेला पण. गेल्या वेळेला तर वेगळी स्थिती होती. तर तिथे मग हा माणूस विरोधात नको, एवढ्या एका गोष्टी करता, एका गोष्टी करता. आता पुढला भाग ज्याच्याकडे यायला पाहिजे होतं मी खरं म्हणजे, की त्यांना एक सीट देतील. ती एकच सीट दिली तर खरं सांगायचं तर अमित हाच तिथला खरा उमेदवार आहे दक्षिण मुंबईतला. अमित ठाकरेच्या मागे राज ठाकरेंची पुण्याई आहे, राज ठाकरेंच्या पुण्याईबरोबरच त्यांची दहशत पण आहे आणि त्यांची लोकप्रियता पण आहे. त्याचा फायदा अमितला होईल. बाळा नांदगावकर ऑलरेडी तिथे उभे राहून पडलेले आहेत. बाळा नांदगावकरांना बाळा नांदगावकर म्हणून आणि मनसे म्हणून किती हे मिळू शकतात हे अरविंद सावंतांनी त्यांचा तिथे पराभव करून दाखवून दिलेला आहे. शिवसेना एकत्र होती त्यावेळेला, पण तरी सुद्धा तरी सुद्धा तरी सुद्धा तर आता बाळा नांदगावकरांना उभं करणं रिस्की आहे. दक्षिण मुंबईची जागा तुम्हाला द्यायला तयार आहेत म्हणून कळतंय आम्हाला, पण तिथे अमितला नाही उभं केलं तुम्ही, काय आरोप व्हायचे तर होतील. 2 दिवस होतात आरोप राजसाहेब, 2 दिवस लोक बोलतील की शेवटी उद्धव ठाकरे यांच्यामध्ये काय फरक, त्यांनी त्यांच्या मुलाला पुढे केला, यांनी यांच्या मुलाला पुढे केला, तर ठीक आहे, बोंबलू नये 2 दिवस, त्यांनी काय फरक पडत नाही, पण अमित निवडून येईल. बाळा नांदगावकर रिस्की आहे, मी तुम्हाला सांगतो रिस्की आहे. तो मतदारसंघ मराठी टक्का 50% असलेला आहे आणि त्यांना बाळा नांदगावकरपेक्षा अरविंद सावंत जो गेले 5 वर्ष तिथे आहे तो जास्त प्रिय आहे. त्यांनी काम केलेलं आहे तिथे, त्याचं नाव आहे. आणि तो शेवटी कसं आहे की ही टक्कर जी होणार ना ती राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये होणार ही निवडणूक. ठीक आहे, बाळा नांदगावकर आणि अरविंद सावंत होणार नाही, पण उमेदवार कोण आहे यांनी फरक पडणार आहे. त्यामुळे अमितला जर तिकीट दिलं, जे द्यायला संकोच होतोय मला वाटतं त्यांना, की आपल्याच मुलाला कसं द्यायचं, मग आपल्या मने उद्धवमध्ये काय फरक राहिला वगैरे असं काहीतरी येत असेल, पण तो संकोच सोडून त्याने अमितला तिकीट दिलं पाहिजे. अमितच फक्त तिथून निवडून येईल, नाहीतर ती एक जागा जर बाळा नांदगावकरांना दिली तर गेल्या वेळा काय होतं त्याचीच पुनरावृत्ती होईल अशी मला भीती वाटते. आणि सद्भावनेपोटी मी बोलतोय, आली आहे बातमी, पण ती बातमी मला काही खरी वाटत नाही, कारण इतक्या पटकन. आणि दुसरी गोष्ट, ही संदिग्धता सोडावं लवकरात लवकर, काहीतरी निर्णय तुमचा जाहीर होऊ द्या. तुम्ही आलात की नाही महायुतीत हे लोकांना कळत नाही दिवसच्या दिवस. त्याच्यामुळे तुमच्या आणि युतीमधल्या संबंधांच्या बद्दलही साशंकता होते आणि काय सौदा झालाय असा एक नवीनच प्रश्न निर्माण होतो. नको असं व्हायला. आलायत ना तुम्ही, येणार आहात ना, मग मनापासून या, असा हातचं राखून नका येऊ. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.